बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये रोटरी क्लब या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्थेची भव्य परिषद पार पडली. नाशिकच्या ग्रेप काउंटी या हॉटेलमध्ये आयोजित परिषदेला प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर आणि दिग्गज दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांच्यासह अनेक महत्त्वाच्या व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. अनुपम खेर आणि विवेक अग्निहोत्री यांनी या परिषदेसाठी आलेल्या सर्वांना संबोधित केले. रोटरी क्लब ही एक मोठी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे सामाजिक काम केले जाते. याच कामाची माहिती देण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला देश विदेशातून तब्बल दोन हजार रोटरी क्लबचे प्रतिनिधी उपस्थित असल्याची माहिती रोटरी क्लबचे गव्हर्नर आशा वेणुगोपाल यांनी दिली आहे. दरम्यान या परिषदेत दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांनी काश्मीर फाईल्स आणि आगामी येणाऱ्या त्यांच्या दिल्ली फाईल्स या चित्रपटांबद्दल माहिती दिली. तसेच अनुपम खेर यांनी देखील आपल्या जीवनातील संघर्ष यावेळेस लोकांसमोर मांडलेत. नाशिकमध्ये रोटरी क्लब या सेवाभावी संस्थेची भव्य परिषद पार पडलेली आहे. या परिषदेसाठी संपूर्ण जगभरातून रोटरी क्लबचे जवळपास दोन हजार सदस्य उपस्थित होते. नाशिकच्या ग्रेट काउंटी हॉटेलमध्ये आयोजित परिषदेला प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर आणि दिग्गज दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांच्यासह अनेक महत्त्वाच्या व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. अनुपम खेर आणि विवेक अग्निहोत्री यांनी या परिषदेसाठी आलेल्या सर्वांना संबोधित केलं. रोटरी क्लबच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळी सामाजिक कार्य केली जातात आणि याच कामाची माहिती देण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं. या परिषदेला देश विदेशातून दोन हजार रोटरी क्लबचे प्रतिनिधी उपस्थित असल्याची माहिती या क्लबचे गव्हर्नर आशा वेणुगोपाल यांनी दिली आहे. या परिषदेत बोलत असताना दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांनी काश्मीर फाईल्स आणि आगामी येणाऱ्या त्यांच्या दिल्ली फाईल्स या चित्रपटांबद्दल माहिती दिली.
रोटरी सुद्धा एक आंतरराष्ट्रीय स सेवा समाज आहे आणि दरवर्षी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर बदलतात आणि दरवर्षी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर एक कॉन्फरन्स घेतो. ह्या वर्षी आम्ही काय केलं, आम्ही आंतरराष्ट्रीय पण गेस्टला बोलवले आहे आणि हा उद्देश असा आहे की आपण जे काम करतो समाजासाठी ते आपण इथे प्रदर्शन करतो, म्हणजे सगळ्यांना कळतं की आपलं जे समाजसेवा संस्था आहे ते फक्त आणि फक्त निस्वार्थ सेवा समाजासाठी करतो.